नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला egg कबाब कसे करायचे हे दाखवणार आहे. अगदी मस्त आणि एकदम आपल्याला आता बघा, आता इथे पाऊस पडतोय, तर पावसामध्ये आपल्याला काय हवं असतं, तर गरमागरम कुरकुरीत क्रंची असं काहीतरी खायला हवं असतं. प्रत्येक वेळी कांदा भजी काय करणार ना, म्हणूनच आज आपण egg कबाब कसं करायचं ते बघणार आहोत. अगदी मस्त, लहानांपासून ते मोठ्यांना आवडतील असे हे egg कबाब होतात. तर आता चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. Egg कबाबसाठी इथे मी अंडी उकडून घेतलेली आहेत, 5 इथे मी अंडी उकडून घेतली आहेत. त्यानंतर 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत. इथे मी एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, एक गाजर किसून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, 3 चमचे कॉर्नफ्लोअर, हे काळी मिरी पावडर आहे 1 चमचा, इथे चाट मसाला आहे 1.5 चमचा, हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि 1 चमचा मॅगी मसाला. चवीसाठी इथे मी मीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही कोणतेही वेफर्स घेऊ शकता. इथे मी ओनियन क्रीमी क्रंची वेफर्स घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही वेफर्स घेऊ शकता. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर आधी आपल्याला काय करायचे आहेत, हे जे बटाटे आहेत हे बटाटे आपल्याला मस्तपैकी असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. हे स्मॅश तुम्ही काय करायचे, पावभाजीच्या चमच्याने सुद्धा त्याने पण तुम्ही स्मॅश करू शकता किंवा तुम्ही हे बटाटे जे आहेत तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. आता हे मी असे हातानेच असे मी हे सगळे असे कुस्करून घेते आहे. बटाटे कुस्करताना अजिबात ते असे एकदम मोठे मोठे असे राहता कामा नये, त्यामुळे अगदी आपल्याला बारीक असे चांगले असे ते कुस्करून घ्यायचे आहेत. आता काय करायचं, हा जो कांदा आहे, गाजर, कोथिंबीर हे सगळं आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे. खूप छान लागतात, खूप मस्त आणि सर्वांना आवडतील असं आहे. हिरवी मिरची इथे मी घेतलेली, हिरवी मिरची ही कमी तिखटची आहे, तर इथे मी 2 हिरव्या मिरची इथे मी बारीक चिरून घेतल्या होत्या. त्यानंतर मॅगी मसाला घालूया. मॅगी मसाल्याने एक जरा वेगळीच चव येते. तुमच्याकडे जर मॅगी मसाला नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. इथे चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्याने कसं मस्त एक असं आंबट गोड अशी चव येते. इथे काळी मिरी पावडर घातलेली आहे. त्यानंतर मीठ घालूया चवीप्रमाणे आणि आपण हा जो घरगुती मसाला जो मी इथे घेतलेला आहे तो इथे घालणार आहे. आता हे सर्व आपण चांगलं असं मिक्स करून घेऊया. आपण हा जो मसाला जो तयार केलेला आहे तो मसाला इतका मस्त लागतो, म्हणजे हे जे आपण बटाट्याचं जे सगळं जे मिश्रण जे आपण केलेलं इतकं छान लागतं. हे इथे उकडलेली अंडी घेतलेली आहेत. ही अंडी जी आहे ती आता आपण काय करायची, अशी मध्ये अशी चीर पाडून घ्यायची आहे.
सर्वच अंड्यांना आपण असं मध्ये चीर पाडून घेणार आहोत, दोन त्याचे भाग करायचे. तर मगाशी मी तुम्हाला काय सांगत होती की आपण जो मसाला जो बनवलेला आहे बटाट्याचं जे सारण जे आपण जे केलेलं आहे ते सारण तुम्ही वापरून तुम्ही आलू पराठासुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही त्याचे कटलेटसुद्धा बनवू शकता. खूप छान असे कटलेट होतील आणि आलू पराठा तर एक नंबर होईल. हे बघा, असे सर्व मी इथे अंडी जी आहे ती अशी मी त्याचे दोन भाग करून घेते. आता हे आपले झालेले आहेत सर्व असे पीसेस करून. आता आपण हे जे सारण जे तयार केलं होतं, मिश्रण जे केलं होतं ते काय करायचं, असं त्याचं असा एक गोळा तयार करायचा आणि अंड्याच्या एका साईडला तो असा लावायचा. अगदी सोपं आहे. आणि पूर्ण असा चांगला असा बोटाने असा सगळा सगळीकडे असं फिलअप करायचं, म्हणजे त्याला असा अंड्याचा शेप येणार. हे बघा, पूर्ण मी असं सगळीकडे असं मी बोटाने असं ते स्प्रेड करते, जेणेकरून ते असं वाटणार की हे दुसरं म्हणजे हे अंड्याची दुसरी साईडच. हे बघा, आता हे जे वरचं जे दिसतंय ते मला असं जरा जास्त दिसतंय, त्यामुळे हे काढून टाकते मी वरचं आणि एकदम असं परफेक्ट ते असं मी फिलअप करते. अगदी सोपं आहे करायला, काहीच कठीण नाही ह्याच्यात. आता मी दुसरं सुद्धा तुम्हाला करून दाखवते. सेम असा गोळा करून घ्यायचा आणि तो गोळा अंड्याच्या दुसऱ्या भागावरती असा ठेवायचा आणि बाजूने असं सगळीकडे ते प्रेस करायचं सारण. हे बघा, आता ह्याच पद्धतीने मी इथे सर्व इथे अंडी मी इथे असं फिलअप करून घेते. हे बघा, सर्व इथे आपले सगळं रेडी झालेलं आहे मस्तपैकी. हे बघा, सगळं असं कोटिंग झालेलं आहे अंड्याच्या दुसऱ्या साईडला. आता आपण दुसरी स्टेप करूया. आता काय करायचं, इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. तुम्ही कॉर्नफ्लोअर प्लस तुम्ही मैदासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी फक्त कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया आणि सर्व असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर पाणी घालायचं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, कॉर्नफ्लोअरची जी आपण स्लरी करणार आहोत ती अजिबात पातळ करायची नाही, ती अशी घट्ट अशी राहायला पाहिजे, कारण आपण ह्यामध्ये अंड असं डीप करणार आहोत, तर त्यामुळे जी स्लरी जी करणार आहोत ती आपल्याला अशी एकदम अशी घट्टच ठेवायची आहे, पातळ ठेवायची नाही आहे. त्यामुळे थोडंसं पाणी घाला आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्या. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला हे असं सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे जे मी वेफर्स घेतले होते, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही वेफर्सचं काय करणार आहे, तर वेफर्स काय करायचे, असे सगळे हाताने असं कुस्करून घ्यायचे, अगदी चांगले असे कुस्करून बारीक बारीक असे तोडून घ्यायचे. वेफर्स आपण काय करणार आहोत, हे वेफर्स आपण त्याला कोटिंग करणार आहोत. जसं आता आपण कटलेटला रवा वगैरे लावून आपण त्याचं कोटिंग करतो किंवा पोहे भाजून ते बारीक करून त्याचं कोटिंग करतो, तसं आपल्याला वेफर्सचं कोटिंग आता ह्यांना करायचं आहे.
आता मी तुम्हाला करून दाखवते. हे आता ह्यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर घातलं आहे. कॉर्नफ्लोअर काय होतं, खाली बसतं आणि पाणी वरती राहतं, त्यामुळे प्रत्येक वेळी आपल्याला असं चमच्याने असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून कॉर्नफ्लोअर खाली बसणार नाही. आता हे जे अंड जे इथे घेतलेलं आहे ते इथे असं मी डीप करते, सगळीकडे असं त्याला लावते. हे बघा. आणि मग हे जे वेफर जे आपण घेतले त्यामध्ये असे चांगले असे घोळून घेणार आहोत. हे बघा, असं त्याला आपण कोटिंग करायचं आहे वेफर्सने. वेफर्सने कोटिंग केल्यामुळे काय होतं, वेफर्सची जी चव आहे, मग ते आता इथे मी जे घेतले ते क्रीमी क्रंची घेतले, ओनियन हे घेतलं आहे, फ्लेवर घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतं त्याची चवसुद्धा लागते. जेव्हा आपण ते खातो ना त्याची चवसुद्धा तेव्हा लागते. त्यामुळे तुम्हाला जे वेफर्स आवडतील, म्हणजे ते आंबट गोड असले तरी पण चालतील, कोणतेही तुम्ही घ्या, त्याची चव त्या अंड्याला येणार. आता ह्याच पद्धतीने ते मी सर्व करून घेते आणि आता आपण तळायला घेऊया. हे बघा, इथे मी तळायला घेतलेले आहेत. हलकेशा ब्राऊन झालं की लगेच आपल्याला ते काढायचे. आणि तळताना तुम्ही सांभाळून तळा. जर तुमच्या बाजूला लहान मुलं वगैरे असेल तर त्यांना साईडला करा, कारण तळताना कधी पण काळजी घेतलेली बरी, कारण कधी कधी काय होतं ते असं पटकन असं उडतं, तर त्यामुळे काळजीपूर्वक तुम्ही तळा. हे बघा, मस्तपैकी असं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे, खूप छान दिसतंय. आता अजून एक मी असे तळून घेते. बाहेर पाऊस खूप मस्त पडतोय, तर त्यामुळे मस्त की पाऊस पडत असताना असं गरमागरम काहीतरी असं स्नॅक्स असेल ॲज अ स्टार्टर, खूप मस्त. तुम्ही हे स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही लोकांना देऊ शकता, खूप छान लागतं. हे बघा, पटकन एकदम तळले जातात, जास्त वेळ सुद्धा लागत नाही, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. मध्येच इथे कॅमेरा असा ब्लर होतोय. आता हे सुद्धा झाले. आता ह्याच पद्धतीने मी ते सर्व कबाब इथे मी तळून घेते. इथे आपले एक कबाब बनवून तयार झालेले आहेत, मस्तपैकी एकदम कुरकुरीत आणि एकदम असे क्रिस्पी दिसत आहेत, खूप छान असे झालेले आहेत. हे बघा, मस्तपैकी एकदम. मी असं मध्ये तुम्हाला असं कापून सुद्धा दाखवते. एका साईडला अंड आणि एका साईडला मस्त की बटाट्याचं कोटिंग असं दिसेल. हे बघा, खूप छान लागतं हे, खूपच मस्त. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. आता हे मी सर्व करते. इथे आपण आता सर्व करूया. खूप छान दिसतात की नाही, असं वाटतंय की नाही की पूर्ण असं एक अंडच आपण असं तळलेलं आहे, पण एक अंड नाही, ते फक्त हाफ अंड्याने एका साईडला आपण बटाट्याचं ते कोटिंग सगळं लावलेलं आहे. आणि इथे मी बाकीचे जे अर्धे मी इथे वेफर्स ठेवले होते ते असे इथे वेफर्स ठेवते.
हे egg कबाब तुम्ही कशासोबत सुद्धा खाऊ शकता, टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मेयोनीजसोबत खाऊ शकता, कशासोबतही खाऊ शकता. आणि वरून इथे मी थोडासा अजून असा चाट मसाला असा भुरभुरते, त्यामुळे काय होतं अजून जरा मस्तपैकी असं यम्मी लागतं. हे बघा इथे आपले हे egg कबाब बनवून तयार झालेले आहेत. आणि मी टोमॅटो केचप ठेवायचंच विसरलेली, म्हणून इथे मी आता इथे टोमॅटो केचप इथे ठेवते. आत्ता अगदी परफेक्ट झालेले आहे, मस्त झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Sneh Swaad subscribe केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी Sneh Swaad बघत सुद्धा राहा. धन्यवाद.